आपलं जुनं हॉटेल दोन हजार एक पासून हॉटेल नितीन मराठा या नावाने ह्याच रोडने थोडंसं दोनशे मीटर अंतरावर आहे त्या हॉटेलचे जेवण इतकं अप्रतिम आहे की गिरायकांची आम्हाला मागणी होती किंवा आम्हाला फॅमिलीला बसता येईल असा एखादा हॉटेल तुम्ही चालू करा आणि हे सगळं जे माझ्याकडे कोणी खूप नाही माझे मिसेस स्वतः ते सगळं बंद होती त्याच्यामुळे घरगुती जेवणाचा स्वाद लोकांना आवडत होतं आणि ते लोकांनी निर्माण केलं त्यानंतर मुलांनी मग ते मनावर घेतलं त्याला आपलं सहकार्य मिळालं आणि ही वाक्य उभी राहिली मी साहेबांना विनंती करतो की आपण या शुभप्रसंगी आम्हाला शुभाशीर्दू शिवानी फॅमिली रेस्टॉरंटच्या आजच्या या उद्घाटन सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित असताना माझे सहकारी आता कन्नड बिंद्रापूरचा दौरा करून घरी सल्ल्या इकडे जेवणा असेल आमचे सहकारी संजय खंबाळेजी माझे सहकारी लक्ष्मीकांत थेटेजी पर्वताई थेटे संतोष पाटील हे माझे सर्वात जुने सहकारी मी राजकारणात आले तेव्हापासून माझ्याबरोबर संतोष कुमार पाटील नितीन कुमार पाटील शैलेश एकाळेजी मुकेश शिगंकरजी उपस्थित गायकवाड साहेब आमचे आणि सर्वच उपस्थित म्हणजे मोहिणींचा उल्लेख करीन आणि सुनईचा पण खूप मोठी पुढे सगळ्यांचा असं आहे की आज एखादा व्यवसाय चालवायचा इतकं सोपा नाही आणि संतोष पाटलांनी पण आमच्या अनेक संघर्ष करत करत आज नितीन जे हॉटेल सुरू केलं ते हॉटेल चालवत चालत अनेक अडचणी पण त्या अडचणींना भार देत देत म्हणून आज इकडे या नवीन वास्तूचं देणे अतिशय सुंदर असं हे रेस्टॉरंट बनवलं आणि मला नक्कीच खात्री आहे की या भागातील नागरिक विश्वास आम्ही पण अनेक वेळेस संतोष पाटलांकडून नका मारतो आणि चांगलं भोजन असतं म्हणून आणि जसं संत सांगितलं या माझे त्याला एक चांगली बसायची सोय पाहिजे होती चांगल्या विश्रम पाहिजे नक्कीच मला खात्री आहे की नितीनचा जो स्वभाव आहे तो सभा मध्यंतरी जो जरा राजकारणाच्या नजर लागतो त्याला गाव राजकारण करतो तो आपला व्यवसाय भाग त्याला थोडंसं वाईट वाटलं असेल त्यावेळेस खूप चांगलं होते लक्षात ठेव आणि उद्घाटन केलं त्याच्यामुळे <laughs> कर्नाटकचे यश रेल माझा सक्सेस राहिला तरीही चांगला आहे पण मी सर्व मित्रपरिवार आणि नातेवाईकांची दिगिरी व्यक्त करतो की मी सकाळपासून कन्नडला होतो कन्नड वैजापूर असा दौरा करत आमच्या नगरपालिकाच्या निवडणुका सगळ्या आणि त्या उद्यापासून फॉर्म भरायचे आज इंटरव्ह्यू हे ते या विषयामध्ये त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला त्याबद्दल सगळ्यांची मी गिरगिरी व्यक्त करतो पण नितीन काजेनं तो उशिरा तरी उद्घाटन माझ्या हस्त आलं आहे त्याच्यामुळे तो काजेनं नको माय बोलण्याची जबाबदारी देऊ आणि नेहमीच मी यशस्वी राहतील आणि अजून अशाच शाखा तू छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्ये असतील आणि जेणेकरून आपल्या व्यवसायाकडे पूर्णपणे लक्ष घालून व्यवस्थित व्यवसाय करायचा व्यवसाय करता सगळं कॉन्सन्ट्रेशन करून दिला की त्या व्यवसायात नक्कीच यश असते आणि हा सर्विस क्वारंटेड बिझनेस आहे तुम्ही चांगली सर्विस चांगली क्वालिटी हे सगळं दिलं तर लोक रिपीट येतो हा रिफेक्टेड रिपीटेड कस्टमर्स कस्टमर्सवाला बिझनेस आहे नक्कीच तुम्ही आज ऑलरेडी त्या माझ्या हॉटेलमध्ये तुम्ही चांगली सर्विस दिली चांगलं जेवण दिलं आणि वहिनींच्या हातामध्ये कला आहे त्या कलेमुळे ते जेवण अतिशय उत्कृष्ट असते आणि नक्कीच तुझ्या हातून पण अशीच चांगली तेव्हा या भागातील नागरिकांना सव्वीस सांगली मिळेल आणि अजून मी सांगितलं तसं अजून तुझ्या फ्रँचायझी या शहरामध्ये हो तीच तुला मी शुभेच्छा देतो पुन्हा एकदा संतोष पाटील माझे एकदम मी सगळीकडे माझ्या भाषणात उल्लेख करत असतो की मी राजकारण सुरू केलं त्यावेळेस संतोष पाटलांबरोबर नेहमीच आम्ही शंभर कोट लावले होते लोकांमध्ये ते दिवस सगळे आढळतात मी अतिशय मेहनत करून आम्ही त्यावेळेस राजकारणात आणि त्याचा माझा वाढदिवस एकाच दिवशी पुन्हा एकदा सर्व परिवाराला आणि सर्व शुभेच्छा देतो धन्यवाद हॉटेल नितीन मराठा या नावाने माझं व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट आहे आणि त्या रेस्टॉरंटची खासियत असे आहे की आमचं टॅगलाईन आहे केवळ पोट भरणाऱ्यांसाठी नव्हे तर चवीने खाणाऱ्यांसाठी आणि तिथे जे काही पदार्थ तयार होतात त्या पदार्थाला घरच्या हाताची चव असलेली घरच्या मसाल्यापासून तयार केलेले आणि ते पदार्थ तयार करणारे म्हणजे सगळ्यात जास्त योगदान जे असेल ते माझी पत्नी सुनंदा संतोष पाटील हिचं आहे त्यामुळं माझे अल्प कालावधीत इतके प्रचंड असे ग्राहक ग्राहक तयार झाले आणि ग्राहकांची डिमांड होती की बा फॅमिलीला बसता येईल असं आणि तुमच्या फॅमिलीला घेऊन तुमच्या हातचं नॉनव्हेज आम्हाला खाता येईल असे एखादं रेस्टॉरंट तुम्ही चालू करा मला पुण्यातील काही लोकांची डिमांड होती की बा आपण पुण्याला चालू करा पुण्यात आम्ही तुम्हाला जागा उपलब्ध करून घेऊ माझ्याकडे मनुष्यबळ कमी असल्यामुळे मी पुण्याचं टाळलं आणि योगायोगाने माझ्या मुलाने योगा मुला इथे मेहनत घेतली मुंबईने मेहनत घेतली आणि त्यांना त्यांच्या सहकार्य करणारे सगळे त्यांचे मित्र कंपनी त्यांनी के सहकार्य केलं आणि त्यांनी हे हॉटेल इथे उभं केलं आणि इथून पुढे ज्याप्रमाणे आम्ही दोन हजार एक पासून हॉटेल नितीन मराठामध्ये सर्व्हिस देत होतो क्वालिटी देत होतो तीच क्वालिटी तीच सर्व्हिस यापुढे हॉटेल शिवनीती येथून लोकांना मिळेल मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सगळ्या संभाजीनगर शहराच्या नागरिकांना आवाहन करतो की एक वेळ आपण शिवनीती हॉटेल रेस्टॉरंटला फॅमिली सहित विजिट करा आणि जेवणाचा आस्वाद घ्या आपल्याला मला शंभर टक्के खाद्य आहे की आपल्याला इथलं जेवण आवडेल आणि आपल्याला आवडल्यानंतर आपण इतर लोकांना आपल्या परिचित लोकांना नातेवाईकांना सांगावं अशी विनंती करतो आपलं हॉटेल जे आहे हे, हे रिलायन्स मॉल च्या बॅक साईडला महानगरपालिकेच्या दवाखान्याच्या बाजूला हॉटेल शिवनीती रेस्टॉरंट गजानन कॉलनी गारखेडा परिसर छत्रपती संभाजीनगर आपली स्पेशलिटी आपली काळ्या मसाल्यात शेवगा बैंगन मसाला व्हेज नॉन सगळ्या प्रकारचं जे आहे घरगुती गर घरी बनवलेल्या मसाल्यापासून तयार केलेलं जेवण सेवेमध्ये नऊ अकरा दोन हजार पंचवीस पासून शिवनीती फॅमिली रेस्टॉरंट या नावाने आलं आहे सर्व छत्रपती नगर वासियांना मी आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी एक वेळ शिवनीती फॅमिली रेस्टॉरंटला भेट देऊन आमच्या जेवणाचा आमच्या सर्व्हिसचा आस्वाद घ्यावा लाभ घ्यावा आम्ही नेहमीप्रमाणे आताही आपल्याला त्याचप्रमाणे सर्व्हिस देऊ यापूर्वी आपल्याला मिळत होती आणि जर काही त्रुटी असतील काही असतील तर त्या आपण आम्हाला सांगितलं तर आम्ही त्यामध्ये डेव्हलपमेंट करण्याचा नक्कीच प्रयत्न करू एवढंच सांगू रेस्टॉरंटची थी थीम ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्याला अनुरूपाची असल्यामुळे आपण ते, वेज वेज ते नाव सुचवलं आहे कारण या ठिकाणी आल्यानंतर आता आपण बघतो बऱ्याच ठिकाणी जे मराठा स्टाईल हॉटेल आहेत त्याला या टाइप मध्ये नाव असत नॉनव्हेज व्हेज व्हेज जे काय असेल तर आपण ज्या वेळेस ग्राहकांना सर्व्हिस देत असतो ते त्यामध्ये नाव नावाचा हा फार वे, वेगळा भाग झाला सर्वात पहिला मुद्दा आहे आपली क्वालिटी आपली सर्व्हिस या गोष्टीला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे त्यामुळे आपण ज्यावेळेस लोकांना चांगली सर्व्हिस दे देऊ चांगलं हे देऊ त्यावेळेस ते आपल्याला आणखी कस्टमर मिळतील आणि आपला जो व्यवसाय आहे तो ग्रोथ करेल रेट वगैरे रेट वगैरे हे सर्वसामान्यां परवडतील परवडतील याप्रमाणे आपले रेट तुम्ही तर आपला भागातील झालं शहरातील झालं इतर रेस्टॉरंटच तुम्ही बघितलं आणि माझ्या रेस्टॉरंटचा जर मेन्यू तुम्ही सर्च केला तर तुम्हाला त्यामध्ये ता आपल्या माध्यमातून सर्व ग्राहकांना विनंती आहे की आपण एक वेळ अवश्य भेट द्या आणि आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्या धन्यवाद Now, and press the bell icon never miss an update